भारत आपला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना देशातील अंमली पदार्थ मुक्त भारत अभियान पाचव्या वर्षात प्रवेश करत आहे. या अभियानाचा हा महत्त्वपूर्ण टप्पा लक्षात घेऊन सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागानं देशभरात अंमली पदार्थांच्या सेवनाविरुद्ध सामूहिक प्रतिज्ञा समारंभ आज आयोजित केला आहे. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री डॉ. वीरेंद्र कुमार आज नवी दिल्लीतल्या बाराखंबा मार्गावरील मॉडर्न स्कूलमधील विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ मुक्त भारत अभियानांतर्गत सामूहिक प्रतिज्ञा देणार आहेत. विकसित भारताचा मंत्र भारत व्हावा नशेपासून स्वतंत्र ही यावर्षीच्या कार्यक्रमाची संकल्पना आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सरकारं, केंद्रीय मंत्रालयं, अभियांत्रिकी आणि वैद्यकीय महाविद्यालयांसह शाळा, महाविद्यालयं, विद्यापीठं, IIT, IIM, तंत्र विद्यानिकेतन महाविद्यालय, फॅशन इन्स्टिट्यूट, राष्ट्रीय छात्र सेना, नेहरू युवा केंद्र संघटना आणि इतर सार्वजनिक संस्थांचे विद्यार्थी तसंच शिक्षकवृंद देखील अंमली पदार्थांच्या वापराविरुद्ध शपथ घेतील, तर इतर ऑनलाईन माध्यमातून या शपथ सोहळ्यात सहभागी होतील. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयानं 15 ऑगस्ट 2020ला अंमली पदार्थ मुक्त भारत अभियानाचा प्रारंभ केला होता. ऑगस्ट 2023 पासून हे अभियान देशभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवलं जात आहे.